राम, हे कल्याणमचे कागद सापडले, चुकून दुसऱ्या फाईलमध्ये ठेवले होतेस.
हां.
आणि ह्या DVDs आल्या आहेत कृष्णनकडून, मी टाईप करून ठेवते.
Thank God. ओके. सोनल,
ओ.
तुला वेळ आहे?
हो का?
तूही बस माझ्याबरोबर सिनेमा बघायला.
कशासाठी?
अगं तुझी मदत होईल मला.
काम वाढून बसेल कदाचित. मी सारखा अर्थ विचारणार तुला, त्यापेक्षाही बरं आहे मी आणि माझं काम.
आणि हा तुझ्या कामाचाच भाग असेल तर.
वेल, मला आवडेल, पण मी कधीच केलं नाही असं. मला जमेल का?
तू चोरी चोरी बघितलंयस?
ऑफकोर्स, राज कपूर आणि नरगिस.
करेक्ट. आणि त्यावरून घेतलेला दिल है के मानता नहीं, आमिर पूजा,
हो.
काय वाटलं ग तुला?
कितीही वेळा पाहिला तरी परत बघावा असं वाटतं. त्यातले डायलॉग्स, त्यातले सिच्युएशन्स आपलेच आहेत असं वाटतं. हे सगळं आपल्याबरोबर घडतंय किंवा घडलं तर किती मजा येईल ना, असं वाटतं मला.
That is exactly and precisely my point. Cinema म्हणजे नेहमी असं काही मोठं वेगळं असलंच पाहिजे असं नाही, उलट असू नये खरं तर. सिनेमा म्हणजे आपल्या अवतीभोवती वावरणाऱ्या माणसांची गोष्ट, आपली गोष्ट. त्यात अवघड काय? चल DVD load कर, मी आलोच.
बाय the way Ram, Ragini मॅमचा phone होता.
कधी?
तू यायच्या आधी.
काय म्हणाली?
संध्याकाळी येणार आहेत, काहीतरी सामान.
Yeah correct, yeah thank you. मला आठवण करा संध्याकाळी.
Okay.
Thank you.
கடைசி முறையா பார்த்து அதற்காக உன் தூக்கிலே தொங்கினான்னு கேள்விப்படுறதை விட அழாதே சந்திரா, உன் கணவன் கொலைகாரன், அது உனக்கு தெரியும், சட்டத்தின் கண்களுக்கு தெரியாது.
Oh God.
தப்பவே முடியாது.
<laughs> Oh God Ram, माझ्या अवतीभोवती तरी अशी माणसं नाही आहेत.
Okay, point taken. मान्य आहे, हा सीन इतका मेलोड्रॅमॅटिक करायची आवश्यकता नव्हती. तो इंटरव्हलच्या आधीचा सीन फॉर एक्झाम्पल. आता कन्फ्युजन हिरोचा आहे ना, मग प्रेक्षकांना कशाला कन्फ्यूज करायचं? हे म्हणजे लोकांना हसायची धमकी दिल्यासारखे विनोदी सीन करतात, हसा नाही तर. आणि इमोशनल सीन असे करतात की हसू येतं. सिम्प्लिसिटीचं महत्त्व का नाही कळत? पण काय करणार, काम आहे.
राम, मग तू का नाही लिहित एखादी ओरिजिनल फिल्म?
ठरलेल्या साच्यापेक्षा वेगळी गोष्ट वेगळ्या पद्धतीनं सांगायला गेलं की दारं बंद होतात. कळेल तुला.
कॉफी.
Thank you. तुला सांगू, मला प्रत्येक सिनेमा बघितल्यानंतर वाटतं की उचकून उलटी ट्रीटमेंट दिली पाहिजे.
हो, मग का नाही करत तसं?
शक्य नाही, पटणार नाही कोणालाही. प्रत्येकाला ना त्याच त्याच पद्धतीच्या फिल्म्स पाहिजेत. एक फिल्म झाकायची आणि दुसरी काढायची. सगळ्या फिल्म्स एकसारख्या.
एक विचारू राम, तू का उसन्या गोष्टी लिहित बसतोस? I mean, तुझ्या लिखाणात एवढी ताकद आहे की तू कुणालाही आपलंसं करून घेशील, इतकं ते जेन्युन आहे. तू तुझी गोष्ट ऐकवली पाहिजेस, मग बघ कशी पटापट दारं उघडतील तुझ्यासाठी. सॉरी, तुझ्या लॅपटॉपमध्ये कुठले कुठले हरवलेले लपलेले फोल्डर शोधताना मला तुझी गोष्ट सापडली आणि तुला न विचारताच मी ती वाचली. मी पहिली ओळ वाचली आणि कधी गोष्टीत शिरले माझं मलाच कळलं नाही. राम, तुझी गोष्ट वाचून कुणीही प्रेमात पडेल, खरंच. हॅलो, हां बोला आई. नाही सांगते मी. हो निघतोच आहे तो. हो हो. राम, आईंचा फोन होता. I am sorry Ram, माझ्याही डोक्यातून निघून गेलो. तू म्हणाला होतास आठवण करून दे, पण फिल्म बघत बसलो आणि राहून गेलो.
गेली? तू थांबवलं नाहीस तिला? काय ग, फोन पण नाही उचलत आहे.
मी ऑफिसवर फोन केला होता.
काय अगं वाचलाच नाही?
नीट ठेवला नसशील.
असं कसं होईल आई?
जाऊ दे रे, बरं झालं गेली ते. तुला आणखी टोचून बोलली असती ना तर मला राहवलं नसतं.
असं नाही आई, मीच तिला बोलवलं होतं आणि मीच शिट यार.
राम, तू नको ना इतका जीव वर खाली करून घेऊस.
तू बरं विसरलास?
मी नवीन फिल्मचं काम चालू आहे, मी आणि सोनल बोलत बसलो, लक्षातच राहिलं नाही माझ्या.
हो का? रागिणी सामान न घेताच गेली.
हो, मी उद्या सकाळीच बोलून घेतो तिला.
कुठून तुझं नाव राम ठेवलं बघ, तिचाच असेल.
हां कृष्ण.
अरे राम, तुझी नोट मिळाली आम्हाला. We are okay with it यार, पण एक छोटासा प्रॉब्लेम आहे.
काय?
अरे या प्रोड्युसरला असं वाटतंय की ही फिल्म त्या हिरोईनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं लिहायला हवी, तर एखाद्या फिमेल रायटरनं लिहिलेलं जास्त बरं. म्हणून आम्ही असं ठरवतोय की
एक मिनिट कृष्णन, होऊ शकेल.